आपण दुपारच्या कीर्तनाला व्यवस्थित बसलो होतो, त्या पद्धतीने आपली बैठक घालावी, त्या पद्धतीने बसून घ्या, जेणेकरून कार्यक्रमाची शोभा देखील वाढते आणि आपण काय प्रकारे शिस्तीचं पालन करतो हे आपल्या बैठकीतून दिसून येतं. त्यामुळे आपली बैठक ही व्यवस्थित असावी. ज्याप्रमाणे आपण दुपारी सरळ लाईनमध्ये महिला पुरुष विभागून बसलो होतो, त्या पद्धतीनेच आपण या ठिकाणी आता पुन्हा बसून घेण्याची कृपा करावी. थोड्याच वेळात, अगदी थोड्या वेळात कीर्तनाला सुरुवात होईल. मध्ये महाराजांना जाण्यासाठी पट्टी घातलेली आहे, त्या पट्टीवरती मात्र कोणी बसू नये ही नम्रतेची विनंती असेल. पट्टीच्या पाठी किंवा पट्टीच्या पुढे अशा प्रकारे बसण्याची व्यवस्था आहे. लाल कलरच्या कार्पेटवरती आपण बसायचं आहे. मधलं जी राखाडी पट्टी घातलेली आहे ती जाण्या येण्यासाठीची आहे.
छान, एकदम मस्त, एकदम मस्त वाटतंय.
तसेच महाराजांच्या आसनाच्या पुढे जे दुसरं आसन घातलेलं आहे वेगळ्या कलरचं, ते येणारे संन्यासी साधू मुनी यांच्यासाठीच ते आसन आहे.
फुगड्या गणपतीची आठवण करून दिल्याने. गणपतीला आपल्याला फुगड्या होतात, पण आज गडावर फुगड्या होतात. खूप छान वाटतंय.
कृपया त्याच्यावरती दुसऱ्या कोणीही बसू नये, विनम्रतेची विनंती.
मित्रांनो, हे गडावरती फुगडी चालू आहे महिलांची आणि कोळंबगावच्या महिला आहेत. खूप छान वाटतंय. गाणी पण खूप छान बोलतायत. भाई, एक चांगला फोटो काढून घे रे. असं नाही, आडव्या मोबाईल नाही घे. मी शूट करतो इथे. मैफिल वाढत चाललंय.
हल्ली कुठे फुगड्या घालतायत, आज बघायला मिळाले फुगड्या. गणपतीला वगैरे केव्हा तरी भेटतात बघायला, पण पूर्वीसारखं नाही घालत.
<laughs>
हे मग गगनगिरी महोत्सव.
हा.
हा.
हॅलो, रामकृष्ण हरी. सर्वांना विनंती आहे की मंडपामध्ये येऊन बसा. कीर्तनाची वेळ झाली आहे. कीर्तन आता सुरू होईल. कीर्तन आता सुरू होईल. जगद्गुरु तुकोबारायांचे.